नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची असलेली नमो शेतकरी योजना सध्या चर्चेत विषय बनलेली आहे विषय बनलेली आहे. केंद्र सरकारच्या पी एम किसान योजनेच्या धर्तीवर राज्य सरकारने ही योजना सुरू केली असून त्यांच्या पुढील हप्ता कधी येणार याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत सध्या सध्याची स्थिती आणि भविष्यातील संभव बदलण्याबाबत सविस्तर माहिती. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कुठं न स्किप करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सध्या नमो शेतकरी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेप्रमाणेच दरवर्षी सहा हजार रुपये दिले जातात. ही रक्कम तीन हप्त्यांमध्ये वितरित केली जाते. प्रत्येक हप्ता दोन हजार रुपयांचा असतो. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेमुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळते. तर शेतकरी मित्रांनो, अपेक्षित बदल. विधानसभा निवडणुकीदरम्यान महायुती सरकारने एक महत्त्वाचे आश्वासन दिले आहे. त्यानुसार नमो शेतकरी योजनेअंतर्गत मिळणारी वार्षिक रक्कम सहा हजार रुपयांवरून नऊ हजार रुपयांपर्यंत वाढवण्याचे आश्वासन देण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता महायुती सरकार सत्तेत आल्यानंतर शेतकऱ्यांमध्ये या वाढीवबद्दल मोठा अपेक्षा मोठ्या अपेक्षा वाढ निर्माण झालेल्या आहेत. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजना पुढील हप्ता पी एम किसान योजनेच्या एकोणावीसव्या हप्त्यांसोबत वितरित होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तथापि याबद्दल अद्याप राज्य सरकारकडून कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. मुख्यमंत्री किंवा कृषी मंत्र्यांकडून याबाबत लवकरच कृषी अधिकृत माहिती जाहीर होण्याची अपेक्षा आहे. तर शेतकरी मित्रांनो, अर्थसंकल्पीय तरतूद त्या येत्या अर्थ अर्थसंकल्पात नमो शेतकरी योजनेसाठी विशेष तरतूद तरतूद केली जाण्याची शक्यता आहे. सरकारने जाहीर केलेल्या वार्षिक नऊ हजार रुपयांच्या आश्वासनाची पूर्तता करण्यासाठी अर्थसंकल्पात विशेष निधीची तरतूद आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर या योजनेतील वाढीवबाबत स्पष्टता येईल. योजनेचे महत्त्व आणि प्रभाव. नमो शेतकरी योजना ही महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची आर्थिक मदत योजना ठरली जात आहे. पी एम किसान योजनेसोबतच ही अतिरिक्त मदत शेतकऱ्यांना त्यांच्या दैनंदिन शेती खर्चासाठी आणि इतर आर्थिक गरजां गरजा भागविण्यास मदत करते. विशेष लहान आणि सीमांत शेतकऱ्यांसाठी ही योजना वरदान ठरली आहे.
योजनेच्या अंमलबजावणीत काही आव्हाने आहेत. पात्र लाभार्थ्यांची यादी अद्ययावत करणे, वेळेवर निधी वितरित करणे आणि योजनेच्या लाभार्थ्यांपासून वंचित राह राहिलेल्या शेतकऱ्यांना समाविष्ट करून घेणे ही प्रमुख आव्हाने आहेत. सरकारने या आव्हानांवर मात करण्यासाठी विशेष यंत्रणा उभारली आहे. नमो शेतकरी योजनेच्या भविष्यातील वाटचालीबद्दल सकारात्मक अपेक्षा आहेत. तर शेतकरी मित्रांनो, सरकारने जाहीर केलेली वार्षिक रक्कम वाढ नऊ हजार रुपये लागू झाल्यास शेतकऱ्यांना दरमहा सरकारी तीन हजार रुपयांचा हप्ता मिळू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, ही वाढ शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा आणण्यासाठी आणण्यास बदल करीत आहे. तर शेतकरी मित्रांनो, डिजिटल व्यवस्था योजनेच्या अंमलबजावणी डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर वाढवला जात आहे. लाभार्थ्यांची नोंदणी, सत्यापन आणि निधी वितरण या सर्व प्रक्रिया डिजिटल पद्धतीनेच केली जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामुळे पारदर्शकता वाढली असून शेतकरी मित्रांनो, गैरव्यवहारांना आळा बसलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करून घ्या.